कळ लावी मंथरा. मंथरा हे रामायणातील एक कळ लावे पात्र आहे. दुसऱ्याचे कान भरणे, भांडण लावणे अशी दुष्ट प्रवृत्ती असलेली मंथरा ही भांडणाची गुरु म्हणावी लागेल. ब्रह्माने जी सृष्टी निर्माण केली त्या सृष्टीतील माणसांमध्ये त्याने गुण आणि अवगुण दोन्ही भरलेले आहेत. परंतु रामायणातील दोन पात्र त्याला अपवाद आहेत. तुलसीदास म्हणतात, एक मंथरा जी नखशिखांत अवगुणांनी भरलेली आहे आणि दुसरा सद्गुणी भरत ज्याच्यात एकही अवगुण नाही. मंथरा ही कैकयीची दासी होती आणि तिने कैकयीचे कान भरल्यामुळेच कैकयीने दशरथ राजाकडून दोन वचनांची पूर्ती करून घेतली. त्यात रामाला चौदा वर्ष वनवास आणि भरताला राज्याभिषेक. ही गोष्ट तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. वाल्मिकी रामायणात मंथरा कैकयीला स्वतःच्या हक्कांविषयी जागृत होण्यासाठी उद्युक्त करायची. तिला बारीक चेहऱ्याची म्हणायचे. याशिवाय ती कुरूप होती असे वर्णन जवळजवळ सर्वच ठिकाणी आलेले आहे. पण आपण जर थोडा तर्क लढवून बुद्धीचा वापर करून विचार केला तर कैकयी एका राजाच्या महालात वाढलेली आणि राजकुमारी कैकयीची ती आवडती दासी, म्हणूनच तर तिला कैकयीबरोबर सासरी पाठविण्यात आले. अशी ही मंथरा रुपहिन कुरूप कशी बरं असू शकेल? शिवाय अयोध्येत राजा दशरथाच्या आवडत्या राणीच्या सानिध्यात एका कुरूप सौंदर्यहीन दासीला तो कसा बरं राहू देईल? खरी गोष्ट तर ही आहे की मंथराने कैकयीला रामाला वनवास आणि भरताला गादीवर बसवण्याचा सल्ला दिला, त्यामुळे ती तिरस्कारास प्राप्त झाली आहे. म्हणूनच कदाचित ती कुरूप, विद्रूप, विकृत असल्याची गोष्ट प्रचलित झाली असावी. मंथरा हे तिरस्कार पात्र म्हणून ओळखले जाते. आपण आपल्या समाजात कधी कुणाचे नाव मंथरा असे ऐकले आहे काय?
कन्हैयालाल जोशी लिखित संस्कार सुधामध्ये मंथराची देहयष्टी नाजूक अशी होती आणि तिचे मुख पौर्णिमेच्या चंद्रासारखे सुंदर होते. शिवाय ती नृत्य, संगीत आणि साहित्याची जाणकार होती. ती कैकयीची मनोरंजनाची गोड बासरी म्हणून ओळखली जायची असे लिहिलेले आहे. रामायणाच्या गोष्टीत दशरथाने भरताला मामाकडे पाठवले आहे आणि रामाचा राज्याभिषेक नक्की केला आहे. मंथराने राजमहालातून पाहिले की अयोध्या नगरीत सगळीकडे दिव्यांचा झगमगाट आहे. लोक नृत्यगायन करीत आहेत. उत्सवासारखे वातावरण आहे. मंथराने श्रीरामाच्या दासीला विचारले, हा उत्सव कशासाठी केला जात आहे? तेव्हा तिने सांगितले की दुसऱ्या दिवशी रामाचा राज्याभिषेक होणार आहे. हे ऐकून मंथराच्या मनात क्रोध निर्माण झाला. क्रोधावस्थेतच ती कैकयीच्या महालात जाऊन म्हणाली, तू झोपली आहेस का? अगं, तुझ्यावर संकटाचा पहाड कोसळला आहे. तुझा पती तुझ्याशी गोड बोलतो, पण तुझ्या पाठीमागे तुझे वाईट करण्यास टपला आहे. मंथराची क्रोधावस्था पाहून आणि तिचे बोलणे ऐकून कैकयीच्या लक्षात आले की आपल्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे. कैकयीला आनंद झाला. तिने आनंदाने स्वतःच्या गळ्यातला हार मंथरेच्या गळ्यात घातला. तेव्हा मंथरा संतापून म्हणाली, अगो, तू तर तुझ्या सवतीच्या मुलाची समृद्धी पाहून खुश होते आहेस. ही परिस्थिती तुम्हा दोघा आई मुलासाठी मृत्यू समान आहे. आता कौशल्या राजमाता बनणार आणि तू तिची दासी आणि भरत रामाचा दास. आणि राजा झाल्यानंतर तो भरताच्या विनाशाला आमंत्रण देऊ शकतो. तेव्हा तू हा राज्याभिषेक थांबवण्यासाठी काहीतरी मार्ग शोधून काढ. नंतर कैकयीने विचारल्यावर स्वतः मंथरेने तिला मार्ग सांगितला. देव आणि असुरांमध्ये युद्ध झाले होते. त्यावेळी शंबरासुराबरोबर दशरथाचे युद्ध झाले. युद्धाच्या वेळी कैकयी ही दशरथ राजाची सारथी बनली होती.
दशरथ राजा जेव्हा शस्त्राने घायाळ झाला तेव्हा तिने त्याचे प्राण वाचवले होते. याची आठवण करून देत मंथरा म्हणाली, तेव्हा तू राजाचा जीव वाचवला होता ना, आणि राजाने तुला दोन वर मागावयास सांगितले होते आणि ते मी योग्य वेळ आल्यावर मागेल असे तू सांगितले होते, आठवते ना? आणि आता हीच योग्य वेळ आहे. तू भरतासाठी राज्याची गादी आणि रामासाठी वनवास ही दोन वचने मागून घे. आणि नंतर तिनेच कैकयीला रुसून बसण्याचा, कोपभवनात जाऊन राहण्याचा आणि राजाकडून दोन्ही वचने पूर्ण करून घ्यायचा सल्ला दिला. नंतरची कथा तर आपल्याला माहीतच आहे. मंथरेचा विजय झाला. मंथरेकडे सगळेच तिरस्काराच्या दृष्टिकोनातून पाहतात. अर्थात त्यात काही नवल नाही, कारण तिच्यामुळेच रामाला वनवासात जावे लागले होते. पण तार्किक दृष्टीने पाहिले तर मंथरा कैकयीची दासी आहे आणि कैकयीशी ती प्रामाणिक आहे आणि त्यामुळे ती हाच विचार करणार ना की कैकयीचा मुलगा राजा झाला तर कैकयी राजमाता होणार, कैकयीचे महत्त्व वाढणार. मंथरा स्वामिनिष्ठ होती आणि तिच्या या गुणाकडे मात्र कुणाचेच लक्ष का गेले नाही? वेळ आल्यावर कैकयीला दोन वर मागण्याची तिने आठवण दिली म्हणून का मंथराला दुष्ट ठरवले? भरताला त्याचा अधिकार मिळवण्यासाठी मंथराने कैकयीला उकसवले. एक तर दासी होण्याच्या नात्याने तिने स्वतःच्या स्वामी भक्तीचे प्रदर्शन केले असे नाही वाटत? तिने तर तिचे कर्तव्य पालन केले. वाल्मिकी रामायणानुसार विकृत देहाच्या स्त्रिया कुटील आणि हट्टी असतात. मंथरा कुबडी होती. जर ईश्वराने तिला तसे बनवले असेल तर त्यात तिचा काय दोष? आणि कोणी किती दुष्ट असू शकतो हे सांगण्यासाठी वाल्मिकी ऋषींच्या तोंडी हे वाक्य शोभत नाही. वाल्मिकींनी इथे विकृत देह न म्हणता विकृत मन असते असे म्हणावयास हवे होते. मंथराला रामाबद्दल काही द्वेष नव्हता. मंथरालाही रामाच्याबद्दल प्रेमच होते, भक्ती होती. पण दशरथ राजाने कैकयीबरोबर लग्नाच्या वेळी कैकयीच्या वडिलांना वचन दिले होते की कैकयीचा मुलगाच राजा होईल.
पण आता तर तो रामाला दा राजा बनवत होता. मंथराला वाटले स्वतःच्या मनातली भावना राजाने कैकयीजवळ बोलायला पाहिजे होती. पण राजाने मुत्सद्देगिरी केली. भरताला मामाकडे पाठवले आणि इकडे रामाचा राज्याभिषेक करायचा प्रयत्न केला. मंथराला हे योग्य वाटले नाही. वाल्मिकी रामायणात तर मंथराच्या कुळाविषयी काहीही माहिती मिळत नाही. पण कन्नड भाषेतील तोरवे रामायणात मंथराला विष्णू मायाचा अवतार मानण्यात आले आहे. बलरामदास या ग्रंथानुसार वास्तवात मंथरा ही गोमाता सुरभी आहे, जिला देवतांनी पृथ्वीवर पाठविली होती. सत्योपाख्यानुसार मंथराने पूर्वजन्मीच्या वैरामुळे रामाला वनवास घडवला होता. मंथरा विरोचन नावाच्या दैत्याची कन्या होती आणि देवदानवांच्या युद्धाच्या वेळेस तिने देवतांचे वाहन बांधून ठेवले होते. त्यावेळी विष्णूच्या आज्ञेमुळे इंद्राने तिला वज्राने मारले होते आणि म्हणूनच विष्णूचा अवतार असलेल्या रामाला वनवासात पाठविण्यास मंथरा कारणीभूत ठरली. मंथराच्या पुनर्जन्माविषयी देखील उल्लेख मिळतो. आनंद रामायणानुसार मंथरा कृष्णावतारात पुतना म्हणून प्रकट झाली आणि कृष्णाने तिचा वध केला. परंतु याच रचनेमध्ये दुसऱ्या जागी असे म्हटले आहे की तिने कंसाची दासी म्हणून कुब्जा स्वरूपात जन्म घेतला. मंथरेच्या या नकारात्मक पात्राला कोणी रावणाबरोबर देखील जोडतात. मुरारी बापू म्हणतात, मंथरा रावणापेक्षा भयंकर होती. रावणाचा तर मृत्यू झाला, पण मंथरेला मरण नव्हते. मंथरा अजून जिवंत आहे. आपल्या जीवनात मंथरा मेलेली नाही. आपल्या आसपास समाजात अनेक मंथरा असतात. मंथरा ही एक वृत्ती आहे, दुष्ट प्रवृत्ती आहे, कळ लावी आहे. गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.